मंडळी, satara जिल्हा म्हणजे यशवंतराव चव्हाण, शरद पवार यांच्या विचारांचा म्हणजेच काँग्रेस आणि अलीकडच्या काळात राष्ट्रवादी काँग्रेसचा बालेकिल्ला मानला जायचा. मात्र 2014च्या मोदी लाटेनंतर शरद पवारांच्या या बालेकिल्ल्याला धक्के बसायला सुरुवात झाली. 2019च्या निवडणुकांदरम्यान छत्रपती udayanraje bhosale, छत्रपती शिवेंद्रसिंह राजेभोसले यांनी भाजपमध्ये प्रवेश केल्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेसचा साताराचा गड ढासळू लागला. 2 वर्षांपूर्वी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये पडलेल्या उभ्या फुटीनंतर शरद पवारांपुढील साताऱ्यातील आव्हान अधिक गहिरं झाल्याचं दिसून आलं. satara जिल्ह्यातील wai vidhansabha मतदारसंघ हा सुद्धा शरद पवारांना कायम साथ देणारा मतदारसंघ म्हणून ओळखला जातो. मात्र यंदाच्या विधानसभा निवडणुकीत शरद पवारांच्या वाईमधील वर्चस्वाला प्रथमच आव्हान निर्माण झालं आहे. याचं कारण काय आहे सविस्तर जाणून घेऊया. नमस्कार, मी प्रथमेश आणि आपण पाहत आहात vishaych bhari. वाई, satara जिल्ह्यातील वाईला महाराष्ट्रातील एक महत्वाची सांस्कृतिक धार्मिक नगरी म्हणून ओळखलं जातं. वाईला दक्षिण काशी सुद्धा मानलं जातं. त्याच्या खुणा आजही जागोजागी आपल्याला पाहायला मिळतात. कृष्णेच्या तीरावर वसलेली वाई ऐतिहासिकदृष्ट्या प्रसिद्ध आहे. वैशिष्ट्यपूर्ण घाटांसाठी आणि मंदिरांसाठी वाई प्रसिद्ध आहे. सरदार रास्ते यांनी वाईमध्ये 1762च्या दरम्यान बांधलेलं एकाच दगडातून सलगपणे घडवलेली मूर्ती असलेलं प्रसिद्ध ढोल्या गणपतीचं मंदिर वाईचे ग्रामदैवत आहे. असा सकस ऐतिहासिक आणि धार्मिक सांस्कृतिक वारसा लाभलेल्या वाईचं राजकारणही या निवडणुकीत रंजक बनलाय. wai vidhansabha मतदारसंघातील महाबळेश्वर, पाचगणी आणि वाई परिसर पर्यटन विकासाला अनुकूल आहे. धोम आणि धोम बलकवडी ही दोन धरणं वाई तालुक्यात आहेत. त्यामुळे शेतीत ऊस, हळद यासह विविध पिकं आहेत. वाई इथं मराठी विश्वकोश कार्यालय तसेच प्राज्ञ पाठशाळा आहे. मुळीजला किसनवीर साखर कारखाना आहे. त्यामुळे मतदारसंघातील प्रभावी गाव म्हणून वाई महत्वाचं असल्यानं राजकारणही वाई भोवतीच फिरत राहतं. खंडाळा तालुक्यात खंडाळा, शिरवळ आणि लोणंद ही तिन्ही मोठी गावं आहेत. हा परिसरही आता औद्योगिक दृष्ट्या विकसित होत असल्यानं नागरी तसेच दळणवळणाच्या सुविधांवर ताण येत आहे. wai vidhansabha मतदारसंघात satara जिल्ह्यातील वाई, खंडाळा आणि महाबळेश्वर या 3 तालुक्यांचा समावेश होतो. वाई हा विधानसभा मतदारसंघ satara लोकसभा मतदारसंघात मोडतो. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे Makarand Patil हे wai vidhansabha मतदारसंघाचे विद्यमान आमदार आहेत. वाई मतदारसंघ यापूर्वी काँग्रेस आणि गेल्या 3 टर्म पासून राष्ट्रवादी काँग्रेसचा बालेकिल्ला राहिलेला आहे. satara जिल्ह्यात राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाला महाविकास आघाडीच्या जागा वाटपात 5 जागा मिळालेल्या आहेत. यापैकी wai vidhansabha मतदारसंघ राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाकडे आला आहे. तर महायुतीमधील सेटिंग गेटिंग सूत्रानुसार ही जागा ajit pawar यांच्या नेतृत्वाखालील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला मिळाली आहे. 2 वर्षांपूर्वी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये पडलेल्या फुटीनंतर विद्यमान आमदार मकरंद आबा पाटील यांनी ajit pawar यांच्यासोबत जाण्याचा निर्णय घेतला. त्यामुळे wai vidhansabha मतदारसंघात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या तिकिटावर विद्यमान आमदार Makrand Patil रिंगणात आले आहेत, तर त्यांच्या विरोधात राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाकडून satara जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्षा अरुणादेवी पिसाळ यांचं आव्हान असणार आहे. त्यामुळे यंदाच्या wai vidhansabha निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेसचे दोन गट एकमेकांसमोर उभे ठाकले आहेत. वाई विधानसभेसाठी एकीकडे महायुतीकडून आमदार Makrand Patil यांचा प्रचार सुरू झाला असताना त्यांच्या विरोधात उमेदवार कोण द्यायचा यावरून शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये बराच काळ विचारविनिमय सुरू होता. सर्व इच्छुक उमेदवारांचे मनोमिलन करण्यावर वरिष्ठांचा कटाक्ष असल्याने मुंबईत खलबत सुरू होती. राजकीय इतिहासात खंडाळा तालुक्याला प्रथमच संधी मिळत असल्यानं डॉक्टर नितीन सावंत यांच्या मागणीचा जोर होता, तर वाईमधून अरुणादेवी पिसाळ यांनीही उमेदवारीसाठी जोर धरला होता. महाबळेश्वर आणि खंडाळाला आतापर्यंत विधानसभेत एकदाही संधी मिळू शकलेली नाहीये. इथून निवडून येणारा उमेदवार हा नेहमी वाई तालुक्यातीलच असतो, त्यामुळे विशेषतः खंडाळा तालुक्यातून उमेदवारीची मागणी नेहमी होत असते. त्यामुळे या जागेवरचा तिढा सोडवण्यासाठी पक्षश्रेष्ठींना कसरत करावी लागली होती. अखेर अरुणादेवी पिसाळ यांना उमेदवारी जाहीर करण्यात आली. विरोधकांचा उमेदवार कोण असणार हे जाहीर होत नसल्यानं Makrand Patil यांच्यासाठी सोपं वाटणारी निवडणूक आता आव्हानात्मक बनली. शिवाय वाईमध्ये होणाऱ्या या लढतीमध्ये कट्टर शिवसैनिक पुरुषोत्तम जाधव या पक्ष रिंगणात उतरले आहेत. त्यामुळे या लढतीकडे राज्याचं लक्ष लागलेलं आहे. पुरुषोत्तम जाधव हे कडवट शिवसैनिक आहेत. काँग्रेस व राष्ट्रवादीचा बालेकिल्ला असलेल्या satara जिल्ह्यात गेल्या अनेक वर्षांपासून जाधव यांनी शिवसेनेचा भगवा फडकवत ठेवला आहे. एकनाथ शिंदे यांनी बंड केल्यानंतर जाधव यांनी खंबीरपणे त्यांना साथ दिली होती. गेल्या 2.5 वर्षात जिल्हा प्रमुख म्हणून त्यांनी संपूर्ण जिल्हा पिंजून काढला. वाडी वस्तीवर जाऊन संघटना बांधली. लोकसभा निवडणुकीत ते साताऱ्यातून इच्छुक होते, मात्र हा मतदारसंघ भाजपला गेल्यानं त्यांना माघार घ्यावी लागली. मात्र विधानसभेसाठी त्यांनी जय्यत तयारी केली. वाई मतदारसंघातून त्यांनी खूप आधीपासूनच तयारी केली. मात्र महायुतीच्या जागा वाटपात हा मतदारसंघ अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या वाट्याला गेला आहे. त्यामुळं जाधव यांनी अपक्ष शड्डू ठोकला आहे. यंदाच्या wai vidhansabha निवडणुकीचं वैशिष्ट्य म्हणजे 4 पंचवार्षिक निवडणुकांमध्ये रंगलेली पारंपरिक Makrand Patil madan bhosale लढत यावेळी होणार नाही. wai vidhansabha मतदारसंघाचं राजकारण आजपर्यंत भोसले, पाटील आणि पिसाळ या घराण्यांभोवती फिरत राहिलं आहे. भोसले आणि पाटील या दोन घरांमध्येच बहुतेक लढती रंगल्या होत्या. मात्र यावेळी पिसाळ विरुद्ध पाटील अशी लढत होत आहे. 1972च्या सार्वत्रिक निवडणुकीनंतर वाईमधून काँग्रेसचे प्रतापराव भोसले 3 वेळा, मदनराव पिसाळ 4 वेळा, मदनदादा भोसले एकदा, तर Makrand Patil हे 3 वेळा आमदार झाले. राष्ट्रवादीच्या स्थापनेनंतर दिवंगत माजी खासदार laxmanrao patil यांनी या पक्षाचे जिल्ह्याचे नेतृत्व केले. ते satara लोकसभा मतदारसंघातून 2 वेळा खासदार झाले होते. त्यांचे चिरंजीव Makrand Patil यांना राष्ट्रवादीने 2004च्या निवडणुकीत उमेदवारी दिली, मात्र अपक्ष उमेदवार मदनदादा भोसले यांनी मकरंद पाटील यांचा पराभव केला. wai vidhansabha मतदारसंघात 2004, 2009, 2014 आणि 2019च्या विधानसभा निवडणुकीत मकरंद पाटील विरुद्ध मदनदादा भोसले अशी लढत पाहायला मिळाली होती. 2004च्या निवडणुकीत मदनदादा भोसले यांनी मकरंद पाटील यांचा पराभव केला होता, तर मकरंद पाटील यांनी पुढच्या 3 निवडणुकांमध्ये मदनदादा भोसले यांना पराभूत केलं होतं. 2019च्या विधानसभा निवडणुकीत वाई मतदारसंघात राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार मकरंद लक्ष्मणराव जाधव पाटील विजयी झाले. त्यांनी भारतीय जनता पक्षाचे उमेदवार मदनदादा भोसले यांचा 43,647 मतांनी पराभव केला होता. यावेळी महायुतीत ही जागा ajit pawar यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसकडे आहे, त्यामुळे भाजपचे नेते मदनदादा भोसले रिंगणात नाहीत. 2024च्या satara लोकसभा निवडणुकीच्या वेळी हाय व्होल्टेज लढत झाली होती. महाविकास आघाडीचे shashikant shinde विरुद्ध महायुतीचे छत्रपती udayanraje bhosale एकमेकांविरुद्ध उभे ठाकले होते. भाजपच्या छत्रपती udayanraje bhosale यांनी या निवडणुकीत बाजी मारली, परंतु wai vidhansabha मतदारसंघात महाविकास आघाडीचे shashikant shinde आघाडीवर राहिले होते. ajit pawar यांच्या माध्यमातून राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार मकरंद पाटील यांचे बंधू जिल्हा बँकेचे अध्यक्ष nitinkaka patil यांना राज्यसभेचं खासदार म्हणून संधी मिळाली. भुईंज कारखान्यातही आमदार अध्यक्ष व बंधू संचालक आहेत, त्यामुळे या गटाची ताकद आणखी वाढली आहे. ही जमेची बाजू असली तरी एकाच घरात इतकी पदं असल्याबाबतचा अपप्रचारही सुरू आहे. याशिवाय शरद पवार यांनी बऱ्याच काळानंतर wai vidhansabha मतदारसंघात मदनराव पिसाळ यांचा जुना गट ऍक्टिव्ह केला आहे. makarand patil यांच्याबद्दल नाराज असलेला हा गट ऍक्टिव्ह झाल्यामुळे ही लढत बहुरंगी होत असली तरी प्रामुख्यानं पाटील पिसाळ घराण्यातच काटेकी टक्कर होणार आहे. त्यामुळे मकरंद पाटलांना आपली आमदारकी टिकवण्यासाठी शर्थीचे प्रयत्न करावे लागणार आहेत. मतदारसंघातील काँग्रेसचे कार्यकर्ते शरद पवार आणि अजित पवारांमध्ये विभागले गेले आहेत. त्यामुळे आता या निवडणुकीत वाईची जनता कुणाला कौल देणार हे पाहावं लागेल. पण मंडळी, तुम्हाला नेमकं काय वाटतं, वाई विधानसभेचा पुढील आमदार कोण होणार? तुमची मतं आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्याला ही माहिती कशी वाटली हेही सांगा आणि अशाच पद्धतीच्या माहितीपूर्ण राजकीय इंटरेस्टिंग घडामोडी पाहण्यासाठी vishaych bhari या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.